सूर्य मावळताना कधी पाहिलंय का तुम्ही? छान वाटतं ना सूर्य मावळताना पाहायला? मलाही खूप आवडतं. नमस्कार मंडळी, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मी खास यासाठी बनवलेला आहे की घरी आलेले पाहुण्यांना एकच घाई असते जाताना की शेतात काय काय आहे ते न्यायची. आणि आपल्या आईलाही तसंच वाटतं की कोणी घरी आलं की काही ना काही आपल्या शेतातून थोडंफार द्यावं असं. माझ्या आई माझीही माझीही आई अशीच आहे. हे पहा, आत्यान त्या आल्या होत्या, त्यांना भाजी वगैरे खुडून देते. ती घरी कोणी आलं की त्यांना कधी रिकाम्या हाती कधीच पाठवत नाही. मलाही जाताना असंच करते, तुला काय देऊ, तुला हे देऊ का, तुला ते देऊ का, खूप काही देत असते. इकडे हे आमचे दोन चंगू मंगू कसे खेळत आहेत पहा, मस्त आहे. ही श्रीषा आणि ती माझी छोटीशी बहीण, सर्वात छोटी बहीण आहे ही माझी. दोघी माव ही तिची माव श्रीषाची मावशी आहे. ही छोटी श्रीषा आणि मोठी तिची मावशी. दोघीही कारले तोडून खेळत आहेत. दोघींच्या हाताने तोडून घेतले त्यांनीच कारले आणि दोघीही खेळत बसले आहेत. कशा खेळत आहेत पहा. दोघीही एकट्याच आल्यात घरून दोघी इकडे आमच्या मागे मागे आणि दोघीही खेळत बसलेले आहेत. हे पहा. आणि कारले तोडल्याच्या नंतर, भाजी तोडल्याच्या नंतर आम्ही इकडे शेंगा तोडायला आलेलो आहे. गवारीच्या शेंगा आहेत. ही माझी दोन नंबरची बहीण आहे छकुली. ही शेंगा तोडू लागत आहे त्यांना. फारसं काही माहीत नाही आहे तिला शेंगा तोडायचं, पण ती तोडू लागते, हाय करते तुम्हाला. हे पहा, ही माझी आई. ही प्रत्येकाला कोणीही आलं तरी हे दे ते दे, तिला तिचा खूप प्रेमळ स्वभाव आहे. तुमची आई अशीच आहे ना? त्यानंतर ह्या इकडे भाजी तोडत होत्या, अजूनही वांगी तोडत होत्या. हे आमचं छोटंसं पिल्लू, छोटीशी सिस्टर, खूप फोटोची आवड आहे तिला. त्यानंतर त्या आता इकडे आलेल्या आहेत कारले तोडायला. कारले शोधत आहेत, तोडले का, सापडतात का त्यांना. ही श्रीषा घरून जिलेबी घेऊन आलेली आहे खायला. वाव, शेतात घेऊन आली आहे खायला आणि हातात घेऊन खातीये, पळतीये पुढे. वांग्याचे काटे तिला टोचतात तरीही ती चालली आहे पुढे तिच्या मामाकडे. तिचा मामाही आहे तिथे उभा, त्याच्याकडे चाललेली आहे. हे पहा, मस्त वाटतं ना व्हिडिओ काढायला? तुम्हालाही कसं वाटतं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. हे पहा, माहेरी आलं की माहेरावरून आईला काय काय द्यावं आपल्या लेकीसाठी हे प्रत्येक आईला वाटत असतं. त्यासाठी ती नंदा असो किंवा मुलगी असो, तिला वाटतच असतं की काय काय द्यावं. हे पहा, छकुली इकडे वांगे शोधत आहे. वांगे आहेत का? जिलेबी खाते आणि वांगेही शोधत बसली आहे.
श्रीषा जिलेबी खात बसली आहे. सगळ्यांनाच गावी आलं की काही ना काही न्यायची आतुरता असते आणि आपल्या आईलाही काही ना काही द्यावं असं वाटत, नेहमी वाटत असतं. सो माझीही आई तशीच आहे, खूप प्रेमळ आहे, तिलाही असंच वाटतं. ती नेहमी काही ना काही देत असते, कारण तिला असं वाटतं दिल्याने नेहमी आपल्याला वाढत असतं, आपल्याला काहीच कमी पडत नाही. सो ती आली की कोणाला ना कोणाला काही ना काही देतच असते. सो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. सो बाय बाय, धन्यवाद. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. So bye bye.